ती शेती अ, पेरणी वाचून थांबू शकते अ, जर समजा हा रस्ता दुरुस्त नाही झाला तर.
आपली
किती एकर शेती तिकडं?
चार एकर.
यांची चार एकर. तुमची किती आहे?
माझी सहा एकर.
तुमची किती एकर आहे?
साडेचार एकर.
तुमची किती एकर आहे?
मामाचे तीन एकर आहे.
हा,
तीन एकर मामा.
म्हणजे अशी पाच पन्नास एकर शेती या अ, रस्त्याच्या अ, पासून प्रभावित झालेली आहे व हा रस्ता दुरुस्त होणे ही अत्यंत महत्त्वाची अ, गरज आहे. तहसीलदार साहेबांनी फक्त इथपर्यंत या स्पॉटवर येऊन अ, पाहणी करून गेले. व्हिडिओ घेऊ नका असं त्यांनी सांगितलं. या शर्तीवर त्या फक्त इथे येऊन थांबल्या होत्या. परंतु हा रस्ता दुरुस्त न झाल्यास एक जातीयवाद सुद्धा पेटण्याची इथे शक्यता आहे. काल परवाच एक अ, मोठं प्रकरण झालं आणि अ, ते सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालेलं आहे. परंतु हा रस्ता जर दुरुस्त झाला नाही तर अनेक लोक पेरणीपासून अ, वंचित राहतील. अ, लोकांच्या गाड्या, पेरणी यंत्र, ट्रॅक्टर इकडे जाऊ शकत नाही. याबद्दल आपण जाणून घेऊया काही शेतकऱ्यांकडून. मावशी, हा रस्ता मोकळा झाला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? साहेब, तुमची सुद्धा अ, या रस्त्यावर शेती आहे. काय समस्या आहे नेमकी?
अ, साहेब, समस्या अशी आहे की अ, जे स्टार्टिंग एक माझी सैनिक आहे मुन्ना भोजे, माझं स्टार्टिंगपासून इथून अ, शेत आहे शेत आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत सुद्धा शेत आहे. पण मधामध्ये काही कारणामुळे भांडणं झाले, रस्ता अडवला. ते ते पा पाहून आपले जे शेतकरी आहे त्या लोकांनी सुद्धा त्या रस्त्याबद्दल बोलले, परंतु समोरच्या मंडळीनं त्याच्यावर काही हस्तक्षेप घेतला नाही. गावातील सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष हे आले, त्यांनी त्या रस्त्यावरती विनवण्या केल्या, परंतु समोरच्या माणसानं तोही सध्या रस्ता होऊ दिला नाही. मग त्याच ह्या गोष्टीला कमीत कमी चार महिने झाले. हा रस्ता चार महिन्यापासून पेंडिंगमध्ये पडलेला आहे. रस्ता पेंडिंगमध्ये पडल्यानंतर त्यानं आता पेरणीचा टाइम झालेला आहे आणि हाच वाद पुन्हा पेटवणे पेट पेटाव पण मग मधातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा मधामध्ये गड्डे खोदून हा ते के- केले आणि स्टार्टिंगच्या पॉईंटपर्यंत मग आता ज्या- ज्या शेतकऱ्याला ज्यांनी अ, रस्ता दिलेला आहे स्टार्टिंग पॉईंटमध्ये आणि त्याचं शेत श- शेवटच्या टोकापर्यंत आहे, त्यालाही वाटतं की माझ्या शेवटच्या टोकापर्यंत मी जाव हा, परंतु मी जेव्हा जाऊ देईल, जेव्हा हा रस्ता पूर्णपणे मोकळा होईल तेव्हा जाऊ देईल, तोपर्यंत ह्या रस्त्याला मी जाऊ देखील नाही. माझी हीच मागणी आहे की हा रस्ता स्टार्टिंगच्या टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत हो व्हावा, अन्य अन्यथा होऊच नाही.
त्या मी ते पूर्वाच्या म्हणलं म्हणलं बाबा ते स- कोणते तरी साहेब ते उलस गोड होतं. मी म्हणलं हे फुटका अंगता पासून येते, म्हणलं हे खालून घाला. हे कर्मचाऱ्याचं कमी, त्यांचा मुक्ती आहे, पोलीस आहे, सगळं आहे ना. आहे का ते रस्ता कोणत्या लक्ष त्या दिवशी आपण तवा तवा ठेवून घेतलं.
हा, नाही, बरोबर आहे का- हा, तिथं कोणला तर ऐ- ऐकले बाबा, तू बाबा तू दम धर, तू दम धर.
अरे तुम्हाला गरज आहे का? तू आहे का? तू जर काम राहते.
अरे
ऐक बाबा.
आता थोडं आखड ना, आखड ना. बाबाचं काय म्हणणं आहे ते?
नको कोणतं तू.
बाबा, तुमचं म्हणणं काय सांगा. आता हे जर पाठीमागून लोक आडवत आडवत येऊ राहिले तर अ, उद्या भविष्यात अ, कुठपर्यंत अडवणी होऊ शकते? अहो, आता तिकडं खांदलं, इथं खांदलं, आता उद्या खड्डं पुन्हा आहे.
कोणतं हे नंबर धुरीचे.
ते
हा या हा मी
हा हा हा
गणपती फाटून उद्या होऊ शकते.
मी सांगतो कोणतं ऐका का नका ऐकू साहेब?
ऐका हा. हा, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, सांगा हा.
काय फक्त एकच होईल या डांबर पासून मग अं, मार्काचा नंबर आणि हा माळ्याचा नंबर आहे. हाच क्लिअर धुरा राहणार.
हा.
तुम्हाला आजच सांगतो आणि उद्या सांगतो. कोणता तो आमचा वादाचा आहे, कोणता चार नंबराचा तोच बंद होणार.
वारकाचा? हा. हा.
हे तुमच्या शासनाला लागले तुम्ही तर हाच धुरा लागणार.
बरोबर आहे.
मान्य आहे तुम्हाला? नाही तर
सरकारी नियम
आज अलीकडे रोडच्या.
मान्य नका करू, मान्य नका करू तुम्ही.
सरकारी नियमानुसार हाच रस्ता राहणार आहे.
सारखा हाच राहणार. काहून हा नंबर आहे अं, माळ्याचा आणि हा नंबर पूर्वीचा वारकाचा आहे.
माळ्याचा आहे. हा. हा.
तर हा नंबर थोडा पहिली जुनी वाट ही वारकाच आहे.
बरोबर आहे.
वारकात ही वाट निघते, ही वाट इकडे होती. ही कशी केली रंगाचा त्यांना चिमणता त्यांना आमरातून वाट होती म्हणून आहे का तुला माहिती? हे नवीन पोरं नवीन पोरं पण आता ऐकत नाही कोणी. माझ्यात ताकद झाली दहा पाच पोरं राहील मला मारामारी करून होईल पैसा बी इथला मोठा करता काही नाही अंगात बदके बनेल नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा.
ही रीतबाजी आहे, नवीन पोरी पोरांना चालत नाही खरे.
साहेब, आजकाल बायका बी पाहिजे शिल्लकच्या. दोन दोन बायका करायला पाहिजे माणसानं.
आता कोण माहिती नाही जसं गाडीचे
बायकाच्या जोरावर बी लढता येते माणसानं. दोन दोन, प्रत्येकाला दोन दोन बायका पाहिजे. ज्याला दोन बायका ज्याला दोन बायका तो जोरदार.
सत्याहत्तरच्या काळात होते. ऐका हो.
आता भेटे ना, ज्याला भेटलं ते त्याला जोर चालू आहे सध्या.
तवा शिल्लक होत्या.
होतो पायापोटी करून हा?
ते गेलं गेलं ते आपलं ज्याला ज्याला म्हणजे बा- त्याच्या जसं बाप शेत कमवून ठेवतो, तर ज्याला भेटतं त्याला त्याची किंमत नसती.
गेलं ते ते- हा. फक्त काहीच नाही, वाट कुठे जगते फक्त जेवढे आम्ही भांडणावाले हे भांडणावाले हे भांडणावाले एका ठिकाणी बसा. इकडे आपल्याला एकामेकाच्या मारामारी गावात बसा कुठं म्हणजे मारणार नाही एकमेकाला आपण कोणाला. तिथं बसा आणि सल्ला घ्या माणसाचा. त्या दिवशी ना वाट नीट होती.
बाबा, आता हे अमोल डोंगरेनं या इथं खड्डं खांदलंय, आडवी रस्ता खांदलाय.
तहसीलदार मॅडमची गरज नाही, कोणाची गरज नाही.
तुम्ही पाहिला का? नाही पाहिला?
हा, नाही नाही पाहिलं नाही, ऐकलं नाही तुम्ही.
पाहिला नाही नाही हे ते गाडी घेऊन उभं आहे का तिथं आता जाळी लावली.
हा हे काय हा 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 हा
आता तिथं जाळी लागली म्हणल्यानंतर लोक आता ह्या माणसाच्या वावरातून जाणं सुरू करतील.
अहो, ते
केलं सुरू.
हा
संध्याकाळी आता पुन्हा हे बंद करणं, इथून हे करणं. आता तो तो काय इथून वावरून त्याच्या.
हा.
मग सांगा आता तू जसं कधी रीत लागा तुमच्या शासन.
हा, आता जो ज्याच्या जवळ.